15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रजांच्या गुलामीतून आपण मुक्त झालो. त्या दिवशी भारत एक स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र म्हणून उदयास आलं. स्वातंत्र्याचा सूर्य त्या दिवशी उगवला. पण देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणून देशासमोरचे सर्वच प्रश्न सुटले असा त्याचा अर्थ होत नाही. तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला सगळ्यात आधी संविधानाची गरज होती आणि म्हणून त्यावेळेस मित्रांनो देशामध्ये savidhan निर्माण करण्याचं कार्य सुरू होतं. savidhan निर्माण करण्यासाठी ज्या सर्व समित्यांची निर्मिती करण्यात आली त्या सर्व समित्यांमध्ये मसुदा समिती ही सगळ्यात महत्त्वाची समिती होती. 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली आणि डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. खरं तर बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाचं savidhan निर्माण करण्याचं कार्य सुरू होतं. जगातील विविध देशातील संविधानाचा त्यांचा गाढा अभ्यास होता आणि त्यांनी आपल्या या ज्ञानाचा वापर savidhan निर्माण करण्यासाठी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर रात्रंदिवस अहोरात्र मेहनत करून बाबासाहेबांनी या देशाच्या संविधानाची निर्मिती केली आणि म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण त्यांचं नाव सातत्यानं घेत असतो. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशामध्ये कोणत्या प्रकारची शासन व्यवस्था असायला हवी, देशाचं savidhan हे कशा प्रकारचं असायला हवं, हा प्रश्न मित्रांनो भारतीय जनतेसमोर नव्हताच. कारण मित्रांनो इंग्रजांच्या गुलामीतून ज्यावेळेस देशाला मुक्त करण्यासाठी आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य लढ्याची चळवळ सुरू होती, खरं तर त्याच वेळेस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशामध्ये कोणत्या प्रकारची शासन व्यवस्था असायला हवी, आपल्या देशाचं savidhan हे कशा प्रकारचं असायला हवं, हे विचार आणि हे तत्व त्याच वेळेस खऱ्या अर्थानं इथल्या जनतेच्या मनामध्ये रुजल्या गेल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो जगातील कोणत्याही देशाचं savidhan हे कशा प्रकारचं असायला हवं हे त्या देशातील लोकांच्या इच्छा, त्यांच्या आकांक्षा, त्यांचे स्वप्न, त्या देशातील सामाजिक, धार्मिक, राजकीय परिस्थिती आणि त्या देशातील राजकीय नेत्यांचा दृष्टिकोन या सर्व गोष्टींवर त्या देशातील savidhan हे कशा प्रकारचं असायला हवं हे मित्रांनो त्या गोष्टींवर अवलंबून असतं. आणि bharatiyasavidhan सुद्धा त्याला अपवाद नसल्याचं आपल्याला दिसून येतं.
खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचं संविधान हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या तत्वावर आधारित असणारं असायला हवं, ही भारतीय जनतेचीच इच्छा असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून मित्रांनो, अशा प्रकारचं संविधान आपल्या देशामध्ये निर्माण करण्यात आलं. खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एकीकडे ब्रिटिशांची राजसत्ता आपल्या देशामध्ये होती, पण मित्रांनो, पूर्वी या देशामध्ये राजेशाही सुद्धा अस्तित्वात होती. खरं तर राजेशाही कालखंडामध्ये राजा करणार तो कायदा जनतेला मान्य करावा लागत होता. आणि म्हणूनच देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशामध्ये अशी परिस्थिती असता कामा नये, शासन हे रयतेच्या कल्याणासाठी कार्य करणारं असायला हवं आणि तशा प्रकारची शासन व्यवस्था मित्रांनो आपल्या देशामध्ये निर्माण करण्यात आली. खरं तर 2 वर्ष 11 महिने 18 दिवस हा इतका कालखंड संविधान निर्माण करण्यासाठी लागला. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान स्वीकृत करण्यात आलं आणि म्हणून त्या दिवसाला आपण संविधान दिन म्हणून साजरा करत असतो. आणि पुढे 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान अंमलात आलं आणि त्या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. खरं तर bharatiyasavidhan हे जगातील सगळ्यात मोठं लेखित संविधान असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि भारत हे जगातील सगळ्यात मोठं लोकशाही राष्ट्र असल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे भारताची जगामध्ये ओळख असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, भारतातील प्रत्येक व्यक्तीला समाजामध्ये सन्मानाने जगण्याचा अधिकार, प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आणि प्रत्येकाला आपले विचार व्यक्त करण्याचा अधिकार आपल्या संविधानानंच आपल्याला दिल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून मित्रांनो, अशा या आपल्या थोर संविधानासमोर मी नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद.